श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी राजाय नमः. नमोजी विघ्नहारा गजानना गिरिजा कुमारा जय लंबोदरा एकदंता शुकपर्णा तुझे जे चिंतन करीती त्यांचे विघ्ने न बाधती सकळाभिष्टे साधती अवलंबिलेसी सक सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्या स्वामी तु चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा हरिब्रह्मादिक गणपती कार्यारंभ कार्यारंभी वंदित सकळाभिष्टे साधती तुझे तुझे प्रसादे समस्त गणांचा नायक तुझी विद्यांचा आत आतंक तुझी विद्याचा अंतंक अंतक तू ते वंदिते जे लोक कार्य साधे तयांचे मा माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमन मा विद्या देई मजा आता नेनता माझे मतीहीन म्हणून धरले तुझे चरण चौदा विद्यांचे निदान शरणागत शरणागतावर प्रथा माझे अंतकरणीचे व्हावे गुरुचरण कथन गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने जे पाहावे ग्रंथ ग्रंथसिद्धी पाहावी दातारा. आता व्रं आता वृंदू ब्रह्मकुरा कुमारी तिचे नम नाम वागेश्वरी तू पुस्तक विना जिचे करी हंस हंसवाहिनी असे देखा विद्य विद्यावेदशास्त्र्यासी अधिकार जाण चार देसी ती ती वंदिता विश्वेशी ज्ञान होया अवधरा म्हणून नमितो मी चरणी तुझा प्रसन्न व्हावे मज स्वामिनी. राहुनिया माझे राहुनिया माझे राहुनिया माझे वाणी ग्रंथ रिगुत करी आता गुरु गुरुचे नाम तू गुरुचे नामी तुझी स्थिती माझे म्हणते नृसिंह सरस्वती या कारणे मजोरी प्रीती नाम आपले म्हणून या म्हणून या नमिले चरण व्हावे प्रसन्न व्हावे स्वामिनी प्रसन्न माते द्यावे विद्यादान ग्रंथ रघु रिगु करी आता. आता वृंदू त्रैमूर्तीसी ब्रह्मा विष्णूंशी विष्णूंसी विद्या मागेन मी तयांसी अनुक्रमे करून या चतुर्मुखी असती त्यासी करता जो त्या का सृष्टीशी वेद झाले त्याचे मुखेसी त्याची शरणी नमन माझे. आता वृंदू ऋषिकेशाची जो काय विश्वासी लक्ष्मी सहित अहिर्निशी सागरी करीती जाण.
त्याला लुंजी बिंजी आहे ना खायला?
आता नमो विश्वासी धरिली माता मस्तकेसी पंचवक्त्र दुष्वेस भुजदुसेसी दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता.
हा हा.
आता कवन कुळासी परशा परशाधिक व्याघ्रांसी कव व्यासांसी वा वाल्मिकादी सकळांसी नमन माझे परी नेने नेने कवित्व असे कैसे आम्ही तुव आम्ही तुवा विनतसे नाम द्यावे असे जे भरोसे आपला दास म्हणून या. न कळे ग्रंथकार ग्रंथप्रकार नेने शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र म्हणून या विनवित तू तुम्हासी समस्त तुम्ही कृपा करून माझ्या या वचनासाह्य हो होणे शब्दोत्पत्तीही नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा ऐसे सकाळी ते कविनोने मग राहिले पूर्वजमनी उप उप उभय पक्ष जनक जनक जननी महात्म्य पुन पुण्यपुरुषांचे अपस्तंभ शाखेसी गोत्र कौंडिन्य महा महर्षी साखरे नाम ख्यातीसी सायन देव पास पासाव. नमिता जनका जननीसी नंतर नमो श्री गुरुसी. प्र झाली मी मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी नाम जन्म झाला परियेसा. सदा ध्याय ध्याय गुरुसी एक भावे निरंतरे. म्हणून या सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार. श्रोतयांचा विन विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. तो तोन मात्र माझे मनी तेने काव्य काव्योत्पत्ती ते तैसे श्री गुरूंशी निरूपती तेने सांग सांगतसे पूर्वापार आमचे वंशी गुरु प्रक प्रसन्न अहिर्निशी. निरूप देती माते परियेसा परी चरित्र गुरु आपुले चरित गु आपले विस्तारी. श्री गुरु वाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानु. श्रेयवृद्धी श्रेयबुद्धी भाव भाव पिनार आपणो श्री नृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतारू झाला नृसिंह नर. कवन जाणे याचा पार चरि चरित्र कवन न वर्णावे. चरित्र ऐसे श्री गुरुचे करणावया शक्ती कैची वाचे. ज्ञान असे गुरुची आज्ञा असे गुरुची म्हणून या त्या वाचे बोलत असे. ज्यास पुत्रपौत्री चाड त्यासी त्यासी हे गोड असे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचिती त्याची वाचिती त्याची मनोहरी. श्रीयुक्त निरंतरी नांदती पु पुत्रकलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संकुष्ट संतुष्ट कृपे करुनी. संदेह सातदिनी ऐकता बंधन तुटे तया. निदान लादे अप्रयासी तरी का कष्टचे सायासी. विश्वास माझ्या बोलेसी. श्रोते एकचित्ते आम्हा साक्षी ऐसे घडले. म्हणून या विनोदसे बळे श्री गुरुचे गुरु श्री गुरुस्मरण आले भले. अनुभवा हो सकळाधिक गुरुचरित्र कामधेनू. ऐकता होय महाज्ञानो श्रो श्रोत्र करुणी सावधानो. एकचित्ते परियसा नृसिंह सरस्वती होणे गुरु गाणगापुरी ख्याती. महिमा झाला अत्युत्तनी सांगेन एका एक चित्तेना. तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून महिमा असे थोरू. जाणती लोक चौराष्ट्रो समस्त जाती यात्रेसेत. तेथे जावे आधारिती त्वरित होय प फलप्राप्ती. पुत्र दारा धन संपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधुनिया संतान नाव ठेविते नामकरण. संतोष रूपे येऊनी पावती पु चारी पुरुषार्थ. ऐसा वर्तमान ऐसा वर्तमानी भक्त एक नामकारणी. स कष्ट तसे अतिगहनी सदा द्या ध्याय श्री गुरुने असे म्हणी व्याकु सदा सदा ध्याय गुरु श्री गुरुसी असे मनी व्याकुळित चिंते वेष्टिले होते बहुत. गुरुदर्शनाला जाऊ म्हणत निर्वा निर्वाण मासे निघाला. निर्धार करून या मानसी म्हणे पाहीन श्री गुरुसी. आता सांडीन देहासी जडरूपे काय मज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्य दैन्य हानी होय त्वरिता. आपण आपण तैसा नामांकित किंकर म्हणत असे. याची बोल याची बोल बोलाची या हेवा म्हणून मनी धरून या पाहावा. श्री गुरु श्री गुरुमूर्तीसी दाखवा पा कृपाळुवा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी. कष्टाला भक्त नामकरणी करिता होय परियसा. श्री गुरुचित्रे श्री गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश वेदश्रुती सांगती दृष्टांती. कलियुगात त्रयमूर्तीचे गुण एक निदान. भक्तांचे रक्षण द्या द्यानिधी.
अंतकरण स्थिरू नव्हे बा श्री गुरु तो गुरु गुरु सा गुरु पावेगी पावी वेगी आता नरहरी अनंता. बाळा लागी माता केवी टा केवी टाकी. माता तू पिता तुची सखा भ्राता तुची क कुळदेवता परम परंपरी सदा कष्ट चित्ता का का हो देसी आता कृपा सिंधू भक्ता का केवी होसी. त्रयमूर्ती त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवासी तुची तुची दाता तुझ वा तुझ वाचून आता असे कवन दाता विश्वासी पाहता सर्वज्ञ तू दिलिया वाचोनी न देव न देव म्हणून दे असेल तुझे मनी सांग मज समस्त समस्त मही महित महितळी. तुम्हा दिले बळी त्याते होयच पाताळी बैसविली सृष्टीची पोषक तुची देव एक तू ते मी नाशक काय. बाळपासी माता काय मागे आता ऐका श्री गुरुनाथा काय देऊ. सेवा घेऊन या येणे सेवा घेऊन या देणे हे सामान्य नामजने नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बा बा बावी विहिरी असती ही भुवतरी तो भुवरी मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करीती स्वभावा उदक पूर्ण पूर्ण सर्वा के केवी करे केवी करी नेने नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी. माझे वंशोवंशी तू तुझे दास माझ्या पूर्वजवंशी सेविली तुम्हासी संग्रह बहुवासी तुझे चरणी. आता मज जरी न देसी नरहरी जिंतुनी व्यवहारी घेईन जाण. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातना. आपुले आपुले समान क असेल कवन तया तया सवे मन कठीण तया सवे मन कठीण कीजे कठीण कीजे हरी तुवा दैत्य प्रल्हाद कैवारी. सेवका बाळांसी करू नये ऐसा कठीणता बन दिसे बाळ माते बोलून माये मारी मारी माता कुमारासी कोपन धरी चालिनी हर माता होपेसी बोले बाळासी जाऊनी पित्यासी सांगे बाळ पिता एका अवसरी माता करे कोणी तू समजुनी तू माता तू कोपेसी गुरुनाथा सांग करुणा क्षमा करुणा करी ऐसे ऐसे नव्हे तुझ पिस कै कृपा ये ऐसे ऐसे अंकित वन विपरीत श्री गुरु आले ठाई भुवन ते श्री गुरु आपण आले जवळी येताची गुरु गुरु वंदी वंदी मकर ठेवूनी युग्मी हृदय मंदिरात पूजा उपचारित आनंद भरित झाला नामांकित हृदय गुरु स्तवला गुरु संतोष भो सरस्वती सरस्वती श्री इति श्री गुरुचरित्र अध्याय श्री परम कथा कथरो सिद्ध मंगलाचरण मंगलाचरण प्रथम अध्याय गुरुदेव भवतु.